थोडाफार प्रकार व्हायचा की युवांना उचलून आणायचं, त्यांनी वोटिंग केलं पाहिजे, त्या गोष्टी करायचो.
हा हा
पण वेटरची नोकरी पत्करली
बापरे.
क्रूज शिपवर. मायामीमध्ये क्रूज शिप असते, रॉयल कॅरेबियन क्रूज लाईन म्हणून कंपनी आहे.
हा.
आणि अमेरिकेमध्ये उतरलो त्यावेळी माझ्याकडे काही नव्हतं, एक पन्नास डॉलर होते, ओळखीचा कोणी नाही. अशा अवस्थेत अमेरिकेत प्रवेश केला, रस्त्यावर राहिलो, पाच दिवस होमलेसच जेवलो.
पहिली नोकरी कुठली केली?
पहिली नोकरी मी वेटरची केली, त्याच्यानंतर किराणा मालाच्या दुकानात गेली, नंतर आता हे आपल्याकडे सबवे आले, त्यावेळी सबवे होतं, तर सबवे मध्ये मी असिस्टंट मॅनेजर म्हणून नोकरी केली.
हा. सबवे. हा. जसं मगाशी म्हणालो की ग्रॅज्युएट झालेला मुलगा सुद्धा तयार होत नाही, तर तुम्ही डॉक्टर होऊन या सगळ्या गोष्टी करतायत, हे खरंच आता यंग पिढीला हे अभ्यासपूर्ण
पुढे जायचंय तर तुमची कष्ट करण्याची तयारी पाहिजे.
नक्की.
And if you don't have courage to do hard work, you are nothing. हे मराठी माणसाला जर देशाच्या नकाशावर कोणी पोहोचवलं असेल तर ते हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब.
दोन्ही पक्षाच्या विचारधारणा या दोन्ही वेगवेगळ्या आहेत.
त्यांच्यामुळे मराठी माणसाचं महाराष्ट्रातलं स्थान, जरी तुम्ही काँग्रेसमध्ये असलात तरी असं म्हणून इज्जत आहे, ती फक्त आणि फक्त एका माणसामुळे, ती हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब.
हम्म. तुम्ही काँग्रेसमध्ये असताना सुद्धा हा विचार करत होता?
ते
तर नमस्कार, orangenews पोर्टलवर मी मयूर धुरी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. शालेय जीवनापासूनच सामाजिक कार्याचा वसा आवडीने घेणारे आणि नंतर उच्च शिक्षणासाठी अमेरिकेत गेल्यानंतर पुन्हा भारतात आलेले आणि त्याच आवडीने सामाजिक वसा घेऊन एका राजकीय पक्षात प्रवेश करून आज महाराष्ट्रातील शिवसेना या पक्षाचे मुख्य सहप्रवर्तक असणारे डॉक्टर राजू वाघमारे आपल्या स्टुडिओत आलेले आहेत. नमस्कार सर, आपलं स्वागत करतो. शालेय आणि कॉलेज जीवनापासून आपण सामाजिक कार्यामध्ये सहभागी आहात. आपण कॉलेज विश्वात युवक काँग्रेसचे सुद्धा प्रतिनिधित्व केलेलं आहे. आम्हा सर्वांना जाणून घ्यायला आवडेल की तुम्ही हे क्षेत्र का निवडलं?
मी असं काही क्षेत्र निवडण्याचं ठरवलं नव्हतं, पण नॅचरली मी शाळेमध्ये असताना पॉप्युलर होतो. त्याच्यामुळे मी तिकडे आमच्या शाळेचा युवा आर्यभट्ट शाळेमध्ये मी शिकलो मराठी मीडियम मध्ये.
हम्म.
आणि त्याचं आमचं एक त्याला नाव होतं की बाबा तुम्ही सेक्रेटरी म्हणून राहा आणि सगळ्यांचं युनिफॉर्म वगैरे बरोबर आहे की नाही आणि काही मुलांच्या समस्या आहेत, तर त्याच्यासाठी काम करायला लागलो.
हा.
कॉलेजमध्ये गेल्यानंतर स्पोर्ट्समन होतो. सिद्धार्थ कॉलेजमध्ये मी प्रवेश घेतला. सिद्धार्थमध्ये मी क्रिकेट खेळायचो, क्रिकेटचा कॅप्टन होतो, फुटबॉलचा कॅप्टन होतो, दोन्ही स्पोर्ट्सचा कॅप्टन होतो आणि कल्चरलचं पूर्ण जे सेटिंग होतं आमचं तर तेही मी सांभाळायचो. तर हे सगळं सांभाळत असताना सगळ्यांची कामं करा, सगळ्यांचे जे प्रॉब्लेम्स आहेत ते सॉल्व्ह करा, हे करता करता ती एक आवड तयार झाली.
अच्छा, म्हणजे तुम्ही कधी या क्षेत्रात आलात हे तुम्हालाच पण नाही कळलं.
मला ते मला पण नाही कळलं, कारण मी एवढ्या लोकां मला काम लोकांचा जे उपाय आहेत, त्यांचे प्रश्न आहेत ते सोडवायला आवडायचे आणि ते सोडवता सोडवता ते माझ्याकडून सोडवले जायचे, कारण तेवढे कनेक्शन्स आणि कॉन्टॅक्ट वाढत गेले आणि मी या क्षेत्रामध्ये युवक काँग्रेसमध्ये आलो आणि तिथून ही सुरुवात झाली.
हा, म्हणजे असं आम्हाला आवडेल की लोकांनी निवडून दिलेलं नेतृत्व अशा पद्धतीने तुमची राजकारणामध्ये प्रवेश झाला.
नक्कीच नक्कीच.
तर सर, नॉर्मली शाळा कॉलेजेसमध्ये जेव्हा प्रतिनिधित्व दिलं जातं तर वर्गातला द्वाड मुलगा असतो त्याला ते दिलं जातं, कारण त्याचं पटकन सगळे ऐकतात. तर तसं काही होतं की तुमच्या कलागुणांचा तो वाव होता?
नाही, तसं नव्हतं, पण मी एकदम पण काही चांगला नव्हतो.
बर
मी मस्तीखोर होतो, शाळेत पण मस्तीखोर होतो आणि कॉलेजला पण तेवढाच होतो. पण माझ्यात एक हे होतं की माझा अभ्यास कधी मी सोडला नाही.
बर
त्याच्यामुळे मी शाळेमध्ये पण पहिल्या दहा पंधरा पाच जणांमध्ये मी असायचो आणि कॉलेजला पण तेवढाच होतो.
हा,
त्याच्यामुळे मला अभ्यास मी केला नाही किंवा अभ्यासामुळे मी इकडे वळालो असं काहीच नाही. माझा अभ्यास पण तेवढाच होता. उलट इनफॅक्ट शाळेत एक किस्सा सांगतो, आमचे टीचर्स सांगायचे की याच्या नादी लागू नका, हा अभ्यास करतो, याला मार्क मिळतात आणि तुम्ही याच्या नादी लागाल तर
म्हणजे तुम्ही सांगितलेल्या किस्सावरनं आमिर खानचा एक चित्रपट आठवतो ज्याच्यामध्ये त्याला म्हणजे विद्यार्थ्यांना सांगितलं जातं की तुम्ही याच्या नादी लागू नका आणि तोच वर्गात पहिला येत असतो. तशा पद्धतीचं आयुष्य.
तसं तसं सेम माझं
थ्री इडियट हा फिल्म होती, त्या थ्री इडियट मध्ये असं काही. मग तुम्हाला पण असं काही काही संशोधन करायला आवडायचं का शाळा कॉलेजेसमध्ये?
नाही, संशोधन असं नाही, पण मी माझं जेवढं अकॅडमिक होतं त्याच्यात मी अगदी व्यवस्थित होतो.
हम्म.
मला आठवी पासून इंडियन स्कॉलरशिप कमिटी त्याची स्कॉलरशिप मला मिळायची आणि ती आठवी नाही सहावी पासून मला मिळत होती ती स्कॉलरशिप आणि ती स्कॉलरशिप मला बारावी पर्यंत मिळत होती आणि त्या स्कॉलरशिपमुळे माझं शिक्षण झालं.
वा. हा.
कारण आमची घरची परिस्थिती एकदम बेताची होती. माझी आई स्कूल टीचर, वडील माझे समाजकारणात आणि राजकारणात होते, पण ते आरपीआयचे लीडर होते.
हम्म.
त्याच्यामुळे घरात गरिबी, आणि त्याच्यामुळे माझं शिक्षण जे झालं ते सगळं स्कॉलरशिपमुळे झालं.
मग आज जे महाराष्ट्राला किंवा देशाला डॉक्टर राजू Raju Waghmare माहिती आहे ते आई आणि वडिलांच्या दोन्ही गुण असलेले, कारण का जसं तुम्ही म्हणालात की तुमचं शिक्षण हे डॉक्टरेट झालेलं आहे आणि समाजकारणाचा वसा तुम्ही घेतलेला आहे, तर आई तुमची शिक्षिका आणि समाजाचं काम करणारे तुमचे वडील, हे दोन्ही गुणांनी तुम्ही आज लोकांच्या समोर आलेला आहात.
I guess आमच्या घराण्यात तसं बघायला गेलं तर माझी आई शिक्षिका, माझ्या आजोबा म्हणजे आईचे वडील ते पण शिक्षक आणि माझ्या वडिलांचे वडील ते पण शिक्षक, हे दोघेही प्रिन्सिपल, म्हणजे माझे दोन्ही आजोबा प्रिन्सिपल, माझी आई पण प्रिन्सिपल होती बीएमसी शाळेमध्ये. आणि त्यांच्यामुळे कदाचित शिक्षण आपल्याला पाहिजे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार आमच्या घरात आणि ह्या सगळ्या गोष्टीमुळे होतं की बाबा शिकलो नाही तर आपलं काही खरं नाही.
हम्म. म्हणजे शिका आणि संघटित व्हा ह्या एका तत्वावर पण तुम्ही पुढ- तुमचं आयुष्य जगत आहात.
शिकण्यावर तर नक्कीच, आणि मी नक्कीच सगळ्यांना सांगतो की बाबा शिकल्याशिवाय पर्याय नाही. कारण जर तुम्हाला गरिबीतून बाहेर यायचं असेल तर शिक्षण हे पाहिजे.
हम्म.
आणि मी त्या दृष्टीने प्रयत्न केले, शिकलो आणि त्याच्यामुळे मी आज इथपर्यंत पोहोचू शकलो.
सर, जसा उल्लेख करता की अमेरिकेपर्यंत तुम्ही शिक्षणासाठी गेलात, तर हे शिक्षण तुम्ही तुमच्या शिक्षणामुळे म्हणजे स्कॉलरशिपमुळे तुम्ही तिथपर्यंत जाऊ शकलात, हे लो- म्हणजे आम्हाला ऐकायला आवडेल, कारण जसं तुम्ही म्हणालात की तुमच्या परिस्थितीला मात देऊन आज तुम्ही इथपर्यंत आलेलात, लोकांमध्ये एक तुमची एक छान ओळख आहे. आज लोकांना तुमची दुसरी बाजू पण ऐकून घ्यायची आहे.
माझा किस्सा जर तुम्ही ऐकाल तर मी डेंटल कॉलेजला, मी डेंटिस्ट आहे, <clears throat> doctor आहे मी, ते मी डेंटिस्ट.
डेंटिस्ट आहे.
तर मी सेंट जॉर्ज हॉस्पिटलला माझं कॉलेज जे गव्हर्नमेंट डेंटल कॉलेज म्हणून ओळखलं जातं, तर माझ्या कॉलेजला पेशंट्स यायचे.
हा.
आम्ही डॉक्टर म्हणून काम करायचो.
हा.
पेशंटशी बोलायचा, माझा स्वभाव बोलका आहे, पेशंटशी बोलता बोलता मी त्यांना विचारायचो तुम्ही काय करता, तुम्ही काय करता. तर माझ्याकडे पुष्कळ पेशंट जे यायचे काय काय ते सगळे अमेरिकेमध्ये शिपवर काम करायचे, क्रूज शिपवर.
हा. बर. बर.
त्या काळामध्ये अमेरिकेत जाण्याचं स्वप्न होतं माझं, पण त्या काळामध्ये अमेरिकन जा अमेरिकेत जाण्यासाठी तुम्हाला एकतर तुमच्याकडे बँक बॅलन्स पाहिजे किंवा तुमचं कोणतरी अमेरिकेत पाहिजे, ते तुम्हाला विजा देणार.
हम्म. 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 बरोबर.
आणि याच्यातलं माझ्याकडे काही नव्हतं, ना आमच्याकडे बँक बॅलन्स ना आपलं कोण तिकडे, त्याच्यामुळे जाणार कसं अमेरिकेत.
ओळखीचं. हा. बरोबर.
पण मला तर जायचं होतं. आणि ते म्हणतात ना, there is will there is way.
Yes.
मी त्यांना विचारायचो की बाबा तुमचं काय, तुम्ही कसे? तर ते म्हणाले मला की आम्ही क्रूज शिपवर काम करतो.
बर.
ते कोण वेटर असायचे, कोण कुक होते त्या क्रूज शिपवर. तर मी म्हणायचो मग तुम्ही गेले कसे? त्यांनी सांगितलं आम्हाला, आम्ही फाईव्ह स्टार मध्ये काम करतो, आम्ही क्रूज शिपवर जाऊन वेटर झालो, आम्ही तिकडे कुक झालो.
हा.
त्यांना मग मी सांगितलं की बोललो मला पण अमेरिकेत जायचं, कसं जाता येईल?
अच्छा.
मग मी, you will not believe, मी वेटरची नोकरी पत्करली
बापरे.
क्रूज शिपवर. ते मला म्हणाले, अहो डॉक्टर साहेब तुम्ही काय? मी बोललो काय नाही, आपल्याला जायचंय. मी वेटर बनलो, तिकडे इंटरव्ह्यू दिला, वेटर म्हणून अमेरिकेत गेलो क्रूज शिपवर. मायामीमध्ये क्रूज शिप असते, रॉयल कॅरेबियन क्रूज लाईन म्हणून कंपनी आहे, त्याच्यात मी वेटर म्हणून गेलो अमेरिकेत.
हा.
क्रूज शिपवर मी काम केलं, क्रूज शिप सगळं कॅरेबियन बघून घेतलं आणि मी क्रूज शिप सोडली आणि अमेरिकेमध्ये उतरलो. त्यावेळी माझ्याकडे काही नव्हतं, एक पन्नास डॉलर होते, ओळखीचा कोणी नाही. अशा अवस्थेत अमेरिकेत प्रवेश केला, रस्त्यावर राहिलो, पाच दिवस होमलेसच जेवलो. जे होमलेस लोकांना अमेरिकेत जसं आपल्याकडे देतात तसं ते जेवलो आणि मग एका दुकानामध्ये नोकरी पत्करली.
नक्की दिलं जातं, बरोबर.
अमेरिकेचा प्रवास तो तसा सुरू केला इनलिगली.
हा.
मग दुकानात नोकरी, तीन तीन जॉब केले. ते करत असताना अमेरिकेमध्ये डेंटलचा कोर्स करण्यासाठी तुम्हाला डीडीएस करावा, कारण तुम्हाला लगेच ऍडमिशन मिळत नाही.
फर्दर कोर्स. नक्की नक्की.
ते ऍडमिशन मिळण्यासाठी डीडीएस करावं लागतं. मग त्याच्या परीक्षा दिल्या. एका बाजूला तिकडे विजा, ग्रीन कार्ड या सगळ्या गोष्टी केल्या
हम्म.
आणि मग तिकडे नोकरीला सुरुवात केली.
पहिली नोकरी कुठली केली?
पहिली नोकरी मी वेटरची केली, त्याच्यानंतर किराणा मालाच्या दुकानात गेली.
हा.
नंतर आता हे आपल्याकडे सबवे आले, त्यावेळी सबवे होतं, तर सबवे मध्ये मी असिस्टंट मॅनेजर म्हणून नोकरी केली आणि तो प्रवास करत डेंटलच्या परीक्षा दिल्या आणि मग डेंटलचं काम मी तिकडे सुरू केलं.
सबवे. हा. पण सर, मला एक विचारायचं आहे तुम्हाला की इथे ग्रॅज्युएट झालेला मुलगा सुद्धा अशा हलक्या कामं करायला तयार होत नाही. तुम्ही तर डॉक्टर झाला होता, अमेरिकेत जाण्यासाठी तुम्ही जो प्रयत्न केलात तो अमेरिका पाहण्यासाठी होता की तुमचं उच्च शिक्षण घेण्याचा प्रयत्न होता?
नाही, उच्च शिक्षण घेणं आहे होतं आणि या परिस्थितीतून जर लगेच बाहेर यायचं असेल तर इमिजिएट बूस्ट पाहिजे.
हा. बरोबर.
इकडे तो बूस्ट मिळणार नाही, कारण इथे क्लिनिक टाकायला आपल्याकडे पैसे नाही, mumbai त जागा घ्यायला पैसे नाही, मग करणार काय?
बरोबर. बरोबर. बरोबर.
So that was a very tough way, but it will boost my career. त्याच्यामुळे मी तिकडे गेलो. तिकडे मग मी फ्लोरिडामधून कॉस्मॅटिक डेंटिस्ट्री केली side by side and I start working in U S.
हम्म. हम्म. मग तुम्ही तिकडे किती वर्ष प्रॅक्टिस करत होता
मी जवळजवळ प्रॅक्टिस आठ वर्ष केली.
आणि ती तुमची कशी सुरू होती?
Practice was good. I was working with somebody else.
Okay.
So तिकडे प्रॅक्टिस ग्रुप प्रॅक्टिस असते, आपल्यासारखे क्लिनिक नसतात.
हा.
तर मी तिकडे ती प्रॅक्टिस सुरू केली त्यांच्याकडे आणि ते करता करता I started my another business also in U S.
Okay.
मी क्लोदिंगचा बिझनेस सुरू केला. अमेरिकेमध्ये फेमस गार्मेंट नावाची आम्ही कंपनी स्थापन केली, मी आणि माझे काही पार्टनर्स होते.
हम्म. अमेरिकनच होते ते की इंडियन?
ते अमेरिकन होते.
अच्छा.
आणि लेडीज, अमेरिकन लेडीज ज्या सूट्स बनवतात, ज्या सूट्स घालतात, त्याची कंपनी आणि त्याचे स्टोअर्स आम्ही तिकडे सुरू केले.
हा. हा. हा.
आणि मग प्रवास सुरू झाला, एका बाजूला डेंटिस्ट्री, एका बाजूला बिझनेस.
तुमचा हा जो प्रवास चालू होता, तुमच्या घरी माहिती होतं का की तुम्ही तिकडे कसं, कारण एक आपला उच्च शिक्षित मुलगा असा काही प्रवास करतोय, ते आई वडिलांपर्यंत ही काही बातमी होती की तुम्ही हे सगळं पुन्हा भारतात आल्यानंतर?
नाही नाही नाही, आई वडिलांपर्यंत हॉटेलमध्ये काम केलेलं, किराणा दुकानामध्ये काम केलेलं हे काहीच माहित नव्हतं.
हा.
मी सांगायचो की मी डेंटलकडे कामाला आहे, असिस्टंट आहे, असं सांगत होतो, कारण ते म्हणाले असते की आवडलं नसतं.
नाही, नक्कीच. हो.
त्याच्यामुळे मी ते सांगत आलो आणि ते सांगून मग पुढचं शिक्षण केलं.
सर, एवढा सुंदर प्रवास तुमचा अमेरिकेमध्ये सुरू होता.
सुंदर.
हा, म्हणजे तुमच्या आवडीने तुम्ही जे तिकडे पोहोचलात, त्याच्यानंतर तुम्ही तुमचं प्रॅक्टिस सुरू केली, तुमचा बिझनेस सुरू केला, म्हणजे तो सुंदर प्रवास. कारण हा तर जबरदस्त खडतर प्रवास आहे.
येस.
कारण मी तुम्हाला जसं मगाशी म्हणालो की ग्रॅज्युएट झालेला मुलगा सुद्धा तयार होत नाही, तर तुम्ही डॉक्टर होऊन या सगळ्या गोष्टी करतायत, हे खरंच आता यंग पिढीला हे अभ्यासपूर्ण करण्यासारखी गोष्ट आहे.
नाही, बघा, आपल्याला जर आयुष्यात पुढे जायचंय तर तुमची कष्ट करण्याची तयारी पाहिजे.
नक्की.
And if you don't have courage to do hard work, you are nothing.
Correct.
आणि त्याच भावनेने आपण काम केलं तर नक्कीच सक्सेस मिळतो आपल्याला.
नक्कीच, आणि ते दिसतंय आम्हाला.
सर, आपण आता राजकारणावर येऊया. तुम्ही जसे म्हणाला की तुमचे वडील हे आरपीआयचे नेते होते आणि तुम्ही युवक काँग्रेसमध्ये होतात, तर मग तुम्ही आरपीआय मध्ये काम न करता युवक काँग्रेसमध्ये का केलं? कारण का आपण साधारणतः सतरा अठरा वर्षामध्ये आपल्यावरती आपल्या वडिलांचा प्रभाव असतो, वडिलांच्या विचारांचा प्रभाव असतो आणि वडिलांचे विचार हे I RPIचे होते आणि आपण युथ काँग्रेस म्हणजे कसं काय?
माझे मित्र सगळे युथ काँग्रेसमध्ये होते आणि वडील आरपीआय मध्ये होते.
हा.
पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार, त्यांची पुस्तकं लहानपणापासून वाचत आलो, ते विचार मला पटत होते. पण मग आरपीआय मध्ये परिस्थिती तेवढे ऑर्गनाइज आरपीआय पक्ष वाटत नव्हता, तेवढं ऑर्गनाइज त्यांची पॉप्युलॅरिटी नव्हती. आणि युथ काँग्रेसमध्ये असल्यापासून एक वेगळा पॉप्युलॅरिटी होती. त्याच्यानंतर तिथे काम करायला स्कोप होता. इकडे अनऑर्गनाइज सेक्टर होता आरपीआय आणि त्याच्यामुळे मला वाटतं की मी पहिल्यापासून जरी आंबेडकराईट्स असलो तरी मी त्यांच्या पक्षात न जाण्याचं कारण it was not organise.
मग तुम्ही जेव्हा युवक काँग्रेस मध्ये होता तेव्हा तुम्ही कोणत्या पदापर्यंत पद भूषवली आणि तुम्ही असं कोणतं काम केलं की जे आज आम्हाला तुम्ही सांगू शकता की हे काम करताना मला तिथे फार समाधान वाटलं?
काँग्रेसमध्ये असताना मी जिल्ह्याचा आमचा अध्यक्ष होतो mumbai मध्ये.
हम्म. हम्म.
mumbai चा जिल्हा मोठा आहे, mumbai जिल्ह्याचा अध्यक्ष होतो युथ काँग्रेसमध्ये.
हम्म.
नंतर mumbai चा सेक्रेटरी झालो युथ काँग्रेसमध्ये. त्याच्यानंतर रेग्युलर काँग्रेसमध्ये गेल्या परत mumbai चा जनरल सेक्रेटरी झालो.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळे हे हा जो प्रवास आहे काँग्रेस हा सुरुवातीपासून झाला आणि काँग्रेसची एक विचारसरणी जी होती की सर्वसमावेशक आणि सगळ्यांना बरोबर घेऊन जाणं, त्या विचाराने मी जास्त प्रभावित होतो आणि त्याच्यामुळे तो प्रवास माझा काँग्रेसची ती सुरुवात झाली.
हम्म. हम्म. बरोबर. हा. ओके. पण युवक काँग्रेस साधारणतः विद्यार्थी संघटना पद्धतीने काम करतं आणि साधारणतः ऐंशी नव्वदच्या दशकामध्ये जीएससी इलेक्शन्स वगैरे हे जसे आता निवडणुका होतात त्या पद्धतीने व्हायचे. तर आम्हाला जाणून घ्यायला आवडेल की तेव्हाचा जो इलेक्शनचा काळ होता जीएस निवडणुकीचा तो कसा असायचा आणि त्याच्यात तुम्ही कशा पद्धतीने काम करायचं, तुमचे विरोधक जे होते ते तुमच्याशी कसे होते?
नाही, माझं पहिल्यापासूनच तत्व राहिलेलं आहे की जिथे ज्या मुद्द्यावर आपण भांडतोय तो मुद्द्यावरच भांडायचं, पर्सनल कोणाशी भांडायचं.
हा. हा.
त्याच्यामुळे mumbai तल्या सगळ्या कॉलेजेसमध्ये माझे चांगले संबंध होते सगळ्या पक्षाचे.
सगळ्या पक्षाचे. हा.
भारतीय विद्यार्थी सेना त्यावेळी मोहन रावले अध्यक्ष होते, मोहन रावले आमचे जवळचे होते, माझ्यापेक्षा मोठे होते, पण त्यांचा सपोर्ट असायचा भारतीय विद्यार्थी सेनेचा.
बरोबर. हा. हा.
मी जरी N S U I youth Congress बघत असलो तरी आमचे एकमेकाचे चांगले संबंध होते.
हा.
एबीव्हीपीचे काही लोक, विनोद तावडे वगैरे त्यावेळी एबीव्हीपी मध्ये होते. आमची तेव्हापासूनची मैत्री आहे, त्या काळापासून ती आजही विनोद तावडे बरोबर आमची मैत्री आहे, कारण ती कॉलेजच्या जीवनातली.
बरोबर. बरोबर. बरोबर.
आणि त्यावेळी जरी टफ इलेक्शन असले तरी ती रायवली पर्सनली नव्हती,
हा, म्हणजे विचारांची लढाई होती फक्त.
विचारांची लढाई, विचारांची लढाई. आणि ती झाल्यानंतर आम्ही सगळे एक असायचो. त्याच्यामुळे असं काही नव्हतं की याला आता ह्याला मारलं पाहिजे आणि त्याला मारलं पाहिजे, असा काही प्रकार त्यावेळी पण नव्हता.
हम्म. हा.
थोडाफार प्रकार व्हायचा की युआर ला उचलून आणायचं, की त्यांनी वोटिंग केलं पाहिजे, त्या गोष्टी करायचो.
हा. हा. हा.
पण त्याच्यात पण असा
अच्छा, म्हणजे इलेक्शनचा काळ संपला, सगळं संपलं, ते कंटिन्यू तुम्ही कधी केलं नाही पुढे.
नाही.
तुम्ही पुन्हा भारतामध्ये आलात आणि काँग्रेसमध्ये तुम्ही सक्रिय झालात, तर तिथे तुम्ही प्रवक्ते म्हणून होतात, मग राष्ट्रीय लेवलला प्रवक्ते म्हणून आलात. साधारणतः प्रवक्ता हा त्या पक्षाचा चेहरा असतो आणि तो पक्ष कसा आहे, त्या पक्षाची बांधणी काय, त्या पक्षाची विचारधारणा काय, तो तो प्रवक्ता लोकांपुढे मांडत असतो. अनेक डिबेट झाले त्या काळामध्ये, त्या डिबेटमध्ये सुद्धा तुम्ही पुढाकार घेतलात. त्या डिबेटच्या वेळेला तुमची जी पर्सनॅलिटी होती एकदम डॅशिंग आणि रुबाबदार, आजही तीच पर्सनॅलिटी घेऊन तुम्ही आमच्या समोर बसलेला आहात.
Thank you.
तर काय राज आहे याचा?
नाही, याचा राज काय नाही. मी काँग्रेसचा जो प्रवक्ता होतो, काँग्रेसचे विचार माझ्याकडे एक दैवी देणगी म्हणा किंवा माझे श्रम म्हणा, की विषय एखाद्याला समजावून सांगायचा आहे तो त्याच्या भाषेत त्याला समजावून सांगितलं पाहिजे.
हम्म. हम्म. हम्म.
ज्या लेवलच्या ऑडियन्स समोर तुम्ही बसता त्या लेवलच्या ऑडियन्सच्या भाषेत जर तुम्ही बोललात तर मला वाटतं लोकांना ते आवडतं.
हम्म. हम्म.
आणि टचवूड माझा प्रवास आतापर्यंतचा जो काँग्रेसमध्ये होता आणि आता शिवसेनेत आहे, माझा प्रवास खूप छान आहे असं मला वाटतं. कारण लोक मला येऊन सांगतात की तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने बोलता, तुमचे विचार आम्हाला आवडतात, तुम्ही टीव्हीवर असलात की आम्ही तुमचं सगळं डिबेट ऐकतो, वेळ नसेल तर आता आजकाल युट्यूब आणि याच्यावर बघतो. त्याच्यामुळे मी काहीतरी चांगलं बोलत असलं पाहिजे असं मला वाटतं.
हो.
पण त्याच्यासाठी तुमचा अभ्यास लागतो, भाषेवरची पकड लागते. मी हिंदी, मराठी आणि इंग्लिश या तिन्ही भाषेंचा प्रवक्ता आहे, काँग्रेसचा होतो. आजही काही ठिकाणी मी उभा राहिलो तर त्यांना वाटतं की मी काँग्रेसचा प्रवक्ता आहे.
कारण मी मी म्हणजे काँग्रेस असं चित्र झालेलं.
नक्कीच, कारण का जसं मी आता तुम्हाला म्हणालो की तुम्ही काही प्रश्न असले काँग्रेसचे तर काँग्रेसच्या माध्यमातून तुम्ही प्रवक्ता म्हणून यायचे. तुमचा ड्रेसिंग सेन्स सुद्धा, कारण का तुम्ही जर पाहिलेत सगळे तर हा जो ड्रेसिंग सेन्स आहे हा काँग्रेसचे नेते मंडळी सगळे करायचे, त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टी घडायच्या. सर, मला आता तुम्ही म्हणालात की आता तुम्ही शिवसेनेत सुद्धा आलेलात, शिवसेनेत येऊन सुद्धा तुम्ही मुख्य मुख्य प्रवक्ता आहात, काँग्रेसमध्ये सुद्धा तुम्ही तेच होता. दोन्ही पक्षाच्या विचारधारणा या दोन्ही वेगवेगळ्या आहेत. आता या दोन्ही पक्षाला तुम्ही उत्तम मांडता. शिवसेनेची विचारधारणा जी आहे ही कंप्लीट विरोधातली आहे. तुम्हाला ती कशी आत्मसात झाली आणि तुम्हाला ती आता का योग्य वाटते?
बघा, एक लक्षात घ्या, <clears throat> mumbai त जो माणूस जन्मतो आणि ज्यांनी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंना बघितलंय किंवा त्यांची भाषणं ऐकली किंवा त्यांच्यामुळे मराठी माणसाचं महाराष्ट्रातलं स्थान, जरी तुम्ही काँग्रेसमध्ये असलात तरी आज जे मराठी माणसाला जो मान सन्मान आणि मराठी माणसाची जी आपण असं म्हणू इज्जत आहे ती फक्त आणि फक्त एका माणसामुळे, ती हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे.
हम्म हम्म तुम्ही काँग्रेसमध्ये असताना सुद्धा हा विचार करत होता?
डेफिनेटली मी आमच्या पक्षात पण बोलायचो की ती व्यक्ती आहे म्हणून आज लोक तुमची इज्जत करतायत. तुम्ही काँग्रेसवाले असते तर तुम्हाला टपली मारली असती, त्यांच्यामुळे आज तुमची इज्जत आहे. आणि हे खरी गोष्ट आहे.
हम्म
हे मराठी माणसाला जर देशाच्या नकाशावर कोणी पोहोचवलं असेल तर ते हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे.
कधी भेट झाली होती?
नाही, माझी भेट नाही झाली, पण बाळासाहेब ठाकरे आमच्या घरी आले.
कसे?
ज्यावेळी शिवसेनेची स्थापना झाली त्यावेळी उमेदवार ते बघत होते आणि वामनराव महाडिक साहेब आणि माझे वडील हे आर एम भटचे विद्यार्थी आणि त्यांची दोस्ती होती.
हम्म हा हा बर
आणि त्यावेळी दादा म्हणजे माझे वडील आरपीआयचं काम करत होते आणि बाळासाहेब आदरणीय त्यावेळी आमच्या घरी आले आणि त्यांची इच्छा होती की बाबांनी शिवसेनेतून उभं राहावं.
हम्म वा.
आणि माझी आई त्यावेळी बीएमसी मध्ये होती. त्यावेळीचे रूल होते असे की जर घरातला माणूस जर असा उभा राहिला तर दुसऱ्यांनी राजीनामा द्यायचा.
हम्म अच्छा.
पण वडिलांचे विचार आंबेडकरी चळवळीशी खूप त्यावेळेच्या काळात, तर बाबांनी त्याला नकार नकार दिला आणि दादा म्हणाले की मी काय त्याच्यामध्ये उभा नाही राहणार, मी माझा मित्र देतो.
डेडिकेट होते. हा, डेडिकेट होते. हा हा हा
त्याला त्यांनी दिलं आणि तो निवडून आला आणि वडिलांनी त्यावेळी ती बाजू नाकारली.
अच्छा. मग जेव्हा तुम वडिलांचा मित्र निवडून आल्यानंतर मग भेटायला आले की नाही ते?
नाही आले ना, सगळे गेले. इव्हन बाबा आमचे मातोश्रीवर गेले आणि भेटले त्यांना, पण त्यांनी सांगितलं की बाबा मी याच्यात येऊ शकत नाही, कारण आंबेडकरी चळवळीशी मी संबंधित आहे.
हा. हा हा बरं.
आणि त्यांनी त्यावेळी त्यांची नोकरी सोडून ते समाजकारण बाबा करत होते आणि आईच्या पगारावर घर आणि आमचं शिक्षण चालू होतं.
हा. आत्ताच्या शिवसेनेला तुम्ही कुठे पाहता?
आत्ताची शिवसेना ही मला असं वाटतं की शिवसेना इव्हॉल्व झालेली आहे.
हम्म.
जी त्यावेळची शिवसेना आणि आताची शिवसेना, तर माझं एक कारण की या शिवसेनेकडे आणि आमचे आदरणीय नेते एकनाथरावजी शिंदे साहेबांबरोबर जायचं कारण तेच आहे की हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचे जे विचार आहेत, त्यांनी कधी धर्म, जात, पंथ मानला नाही.
हम्म. हम्म.
त्यांच्या काळात मुस्लिम शाबीर शेख सारखे त्यांचे नगरसेवक होते, मंत्री होते, त्यांनी कधीच या गोष्टी बघितल्या नाही.
होते, माझ्यामते मंत्री पण होते, हो.
शिंदे साहेब, एकनाथ शिंदे साहेबांचं व्यक्तिमत्व पण अगदी सेम आहे. काही जात पात कुठे काही मानत नाही. माणूस आहे, त्याचं काम करायला पाहिजे, त्याची प्रगती करायला पाहिजे, ह्याच विचाराने तो माणूस काम करतो. आणि ती जी शिवसेना आहे आताची, आणि मेन म्हणजे एकनाथ शिंदे साहेब, म्हणजे
हम्म. तुम्ही ज्या दिवशी प्रवेश घेतला शिवसेनेत त्याच्या काही दिवसाआधी सुद्धा तुम्ही प्रवक्ते म्हणून बोलायला आला होतात आणि अचानक इथे जे तुम्ही आलात, पक्षप्रवेश केलात, काय विचाराने तुम्ही तिथे प्रवेश केला?
त्याचा किस्सा असा आहे, मी काँग्रेसची जी सीट आहे आमची शिर्डी लोकसभा मतदारसंघाची, ती मी याच्यापूर्वी मागितली होती काँग्रेसमध्ये असताना उमेदवार म्हणून, आणि मी तिकडचा, माझं गाव आहे, आणि ती सीट मागितलेली, पण बाळासाहेब थोरातांनी ती सीट नाकारली.
हा हा बर. उमेदवार म्हणून हा. काय कारण देऊन?
बाळा मला असं वाटतं की बाळासाहेब थोरातांना असं असेल की त्यांच्या जिल्ह्यातला कोणीही नेता बनू नये अशी त्यांची इच्छा असावी, कारण त्यांच्या भाच्याला पण त्यांनी तिकडे आमदारकी मधून देऊन निवडून आणलं नाही, आणि मला पण तिकडे जे पाहिजे होती सीट ती मी निवडून आलो असतो, कारण बौद्ध समाजाचे जवळजवळ सव्वा लाख वोटर शिर्डीमध्ये आहेत
असावी. हा हा. हा हा. आणि ते सगळे तुमच्या सोबत आहेत.
आणि ते माझ्या सोबत होते, कारण महाराष्ट्रात माझं नाव आहे, सगळ्या घराघरात लोक ओळखतात.
हा.
बरं, असं पण नाही की फक्त एस सी मध्ये, सगळ्या समाजामध्ये मला मानणारे लोक आहेत.
बरोबर.
त्यांची इच्छा होती तुम्ही उभं राहा. अख्खा संगमनेर त्या अख्खा शिर्डी मतदारसंघ सांगत होता की असा माणूस पाहिजे, पण ते बाळासाहेबांनी मुद्दाम ती सीट मला नाकारली.
करेक्ट.
सेकंड टाइम आता यावेळी पण मला माहित होतं की बाळासाहेब नाकारतील, कारण जिल्हा